ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे शेतामध्ये, पाणी भरण्यासाठी आलो आहे मित्रांनो. तर आपला कांदा रोप आहे, कांदा रोपाला आपण पाणी भरण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. कारण आपल्या कांदा रोपाला आज मंगळवार आहे, आजचा आठवड्याला पाणी दिलं होता, तर ते काढायला थोडंसं तुटत आहे. कांदा रोप काढताना थोडं तुटत आहे म्हणून त्याला आपण पाणी देत आहोत. पाहू शकता तुम्ही. तर आपण त्याला पाणी भरत आहोत आणि त्याची क्वालिटी खूप मोठी झालेली आहे आणि खूप छान पद्धतीने असं रोप झालेलं आहे. लागवडीसाठी खूप आपण पटापट लागवड करतो मित्रांनो. आपलं रोप कसं रोपासाठी घेऊन घेऊन जाण्यासा येण्यासाठी खूप धावपळ होते आणि आपण ते काम करत आहोत. आपल्या पर्यायाने जेवढं होईल तेवढं करत आहोत मित्रांनो. कारण की माणसं भेटत नाही आहे, तर आपण आपल्या 5-6 माणसांनी लागवड करत आहे मित्रांनो. हळूहळू काय होणार, पण आपण हळूहळू त्याला पूर्णपणे लागवड करून घेणार आहोत. आपल्या पर्यायाने जेवढं होईल तेवढं आपण 100% काम तर करणार आहोत. एवढं आहे की 2 दिवस लेट होईल, माणसं असल्यामुळे 2-3 दिवसात होईल, पण माणसं वेळेवर भेटत नाही, कारण की फुल सीझन सुरू असल्यामुळे असं खूप माणसं म्हणजे सगळे माणसं कामाला जात आहेत आणि फुल सीझन सुरू असल्यामुळे माणसं मिळत नाही आहे कांदा लागवडीसाठी. म्हणून आपण स्वतः घरच्या घरी लागवड करत आहोत मित्रांनो. आणि आपल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं आपण काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. जेवढं होईल तेवढं आपण पूर्ण करणार आहोत मित्रांनो. मात्र मित्रांनो, पूर्ण असं रात्रीचं वातावरण आहे मित्रांनो, सगळं हा धुळकट धुळकट आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, टोचच्या याच्यातून दिसत आहे. असं वातावरण पण खूप बिघडलेलं आहे, परंतु काय करणार, आपण हातामध्ये वातावरण कोणाच्या हातामध्ये नसतो, ते केव्हाही बिघडू शकतो आणि पाऊस येईल असं वातावरण पण झालं मित्रांनो. काय करणार, आपल्या पर्यायाने जेवढं होईल तेवढं आपण कांदा रोप लागवड तर करणार आहे मित्रांनो. पाणी चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि अशा पद्धतीने आपलं रात्रीचा वेळ ऐनवेळी पाणी भरावं लागतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.